नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जे अगोदर व्हिडिओ टाकले होते हे सिम्प्लिफाईडचे तीन, काही कारणास्तव आपल्याला ती सिरीज कंप्लीट करता येत नाही. तर म्हणजे आपण ती सिरीज कंप्लीट करणार आहेत, बट आपण त्या पुस्तकातून घेणार नाही. आपण जो कंटेंट आहे तो आपण काढून सेल्फ नोट्स स्वरूपात तुम्हाला देण्यात येईल, नंतर त्याचे व्हिडिओ अपलोड करेल. सध्याच्याला हे जे चोवीसचे घडामोडी आहेत हे ही सिरीज आपण कंप्लीट करूया, त्यानंतर त्याचे व्हिडिओ येतील. एक्झामच्या अगोदर ते कंप्लीट होईल, तोपर्यंत आपण हे करूया. आता जुलैमध्ये या ह्याचं हे जर आपलं हे सर्व पी डी एफ झाल्यानं डिसेंबरपर्यंत डिसेंबरपर्यंत त्याच्यानंतर नियुक्तीचा व्हिडिओ टाकण्यात येईल, तोपर्यंत आपण हे व्हिडिओ घेऊया. चला, राजकीय व जुलै महिन्यातल्या घडामोडी बघा. राजकीय व घटनात्मक लोकसभा निवडणूक झाली अठरावी, सात टप्प्यामध्ये झाले होते. लोकस आता हे लोकसभेचे निवडणूक आहे त्याच्या बरे बऱ्याच पुस्तकातून तुम्ही वाचला असाल, म्हणून ह्याचं थोडं हायलाईट जे आहेत ना तेवढाच भाग येईल, इन डिटेल्स नाही. जागा बघा, राष्ट्रीय लोकशाही आघाडी दोनशे अठ्ठ्याण्णव जागा, दोनशे त्र्याण्णव जागा. आता पक्षनिहाय म्हणलं तर बी जे पी आला हे तर माहीत आहे. वैशिष्ट्य बघा आता ह्याच्यातले डायरेक्ट, नोटाला सर्वाधिक आतापर्यंत मते दोन लाख अठरा हजार सहाशे चौऱ्याहत्तर इंदोरमध्ये भेटलेले आहेत आणि दोनशे ऐंशी खासदारांना बावन्न टक्के प्रथमच लोकसभेवर निवडून आले आहेत. चौऱ्याहत्तर महिला खासदार निवडून आले गेलेले आहेत. सर्वाधिक मते आधिक्य शंकर लालवानी बी जे पीचे आहेत, ते अकरा पॉईंट पंच्याहत्तर लाख इंदोरमधून त्यांना मते भेटलेले आहेत. त्यानंतर आहे सर्वात कमी रवींद्र वायकर शिवसेनेचे आहेत, त्यांना अठ्ठेचाळीस मते भेटलेले आहेत, ते मुंबईच्या वायव्य प्रांतामधून आहेत. सर्वात युवा खासदार आहेत पुष्पेंद्र सरोज, जे तीन पंचवीस वर्ष तीन महिन्याचे आहेत. सर्वात वयोवृद्ध आहे T R Baalu D M K. सर्वात श्रीमंत आहेत चंद्रशेखर पेमासामी गोटी गुट्टर आंध्र प्रदेश. सर्वात गरीब आहेत ज्योतिर्मय सिंह महतो, बी जे पीचे आहेत ते. पंतप्रधान शपथविधी बघा, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा झालेले आहेत आणि त्यांनी आत्ताच इंदिरा गांधीचा जो रेकॉर्ड होता दोन टर्मचा तो रेकॉर्ड त्यांनी तोडलेला आहे. आता त्यांच्या जे शपथविधीमध्ये कोणत्या कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व होतं ते बघा. आपल्या शेजारील जे देश आहेत भूतान, बांगलादेश, मालदीव, श्रीलंका आणि नेपाळ, आणि हे शेजारचे पाच देश आणि मॉरिश आणि सेन्सेन हे दोन देश, म्हणजे एकूण सात देश उपस्थित होते. आणि दोन हजार चौदाला शार्क गट आणि एकोणीसला बिमस्टेक, मॉरिशस, किर्गिस्तान. म्हणजे ह्याच्या अगोदर चौदाच्या ह्याच्यामध्ये कोण होते, म्हणजे त्यांची ह्या तिसरी टर्म आहे. तर चौदाला शार्क गट होता उपस्थित शपथविधीला आणि एकोणीसमध्ये बिमस्टेक पण होता, मॉरिश आणि किर्गिस्तान. आणि मॉरिशनं गेल्या टर्मला होता आणि या टर्मला पण आहे. आता नवे मंत्रिमंडळ बघा, एकाहत्तर मंत्री मंत्रिपदे. आता हे काही कामाचं नाही आहे. विधानसभा निवडणूक बघा, त्याच्यासोबत ज्या लोकसभा अठरावी झाली त्याच्याबरोबरच विधानसभेच्या काही निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये होतं, त्याच्या मुख्यमंत्री आहेत चंद चंद्रबाबू नायडू. ओडिसाचे मोहन माझी बी जे पीचे निवडून आले.
संथाळ जमातीचे आहेत. अरुणाचल प्रदेश बघा, पेमा खांडू बी जे पीचे आहेत, तिसरी वेळ आहे त्यांची निवडून येण्याची. आणि सिक्कीमधले आहेत प्रेमसिंग तमांग. आता Kapil Sibal supreme court bar असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड. राकेश रंजन कर्मचारी निवड आयोग अध्यक्षपदी. सिक्कीम उच्च न्यायालय महिला कर्मचाऱ्यासाठी मासिक पाळी रजा मंजूर करणारे. अमरावती आंध्र प्रदेशची एकमेव राजधानी, हैदराबाद संयुक्त राजधानी कार्यकाळ. ह्याच्यावर क्वेश्चन येऊन गेलेला होता की संयुक्त राजधानी तेरा वर्षाचा कार्यकाळ होता म्हणून, पण हे कितीचा आहे, दहा वर्षाचा कार्यकाळ होता आणि हे चोवीसचा असल्यानं चोवीसला समाप्त एखाद्या वेळेस येऊ पण शकतो. आता इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांचे हेलिकॉप्टर अपघातात निधन. प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक बघा, एकोणचाळीस रँक आलेला आहे इंडियाचा, टॉपला आहे अमेरिका. आपुलिया इटली पन्नासावी जी ट्वेंटी शिखर परिषद इटलीमध्ये झाले. जागतिक शांतता निर्देशांक ह्याच्यावर पण क्वेश्चन आलेला होता, ते सिक्वेन्स लावा म्हणून. आयर्लंड, आईसलँड, आयर्लंड, ऑस्ट्रेलिया. अशांतता देश एक एकशे त्रेसष्ट आहे येमन. आणि आपला भारताचा किती आहे, एकशे सोळावा रँक आहे. Colonel Vaibhav Kale U N एच्या मोहिमेवर असताना गाझामध्ये मृत्यू, बावीसाव्या वर्षाच्या लष्करी सेवेनंतर निवृत्त झाले होते. स्पेन आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नव्याण्णववा सदस्य देश आहे. कलिंगड पॅलेस्टाईनचे एकतेचे प्रतीक, पॅलेस्टाईनमध्ये मोठ्या प्रमाणावर कलिंगडची लागवड केली जाते. रशिया तालिबानला दहशतवादी यादीतून वगळणार. युमॅनियन सोरेबेर जागतिक प्राणी आरोग्य संघटना महासंचालकपदी निवड. ऑस्ट्रेलिया किमान बारा महिन्यापासून ऑस्ट्रेलियात राहणाऱ्या बिगर नागरिकांना शस्त्र दलात सामील होण्याची परवानगी देण्याची घोषणा केली. क्लॉडिया शेनबॉम मेक्सिकोच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. हंगेरी सत्तर मीटर लांबीचा ऑस्ट्रेलिया एकतेचा पुलाचे उद्घाटन. भारत आणि यू ए ई दरम्यान लोकल करन्सी सेटलमेंट सिस्टीम. आता आर्थिक घडामोडी बघा, ईशान प्रकल्प दिल्ली, मुंबई, कल कोलकाता, चेन्नई हे जे सुवर्ण चतुष्कोण आहे ना, तर ते म्हणलं जाते ईशान प्रकल्पामध्ये हे चार आहेत आणि त्याचं जे सेंट्रल पॉईंट आहे आपलं नागपूर, हे चारही क्षेत्राला हवाई क्षेत्राने एकत्रित करणार आहे. यालाच कोणता प्रकल्प म्हणतात, ईशान प्रकल्प. आर बी आयने दोन हजार तेवीस चोवीस वर्षासाठी केंद्र सरकारला दोन पॉईंट अकरा लाख कोटी लाभांश हस्तांतरण केल्यासाठी केला आहे. ए आय क्रिश आणि भूमी, ए आय भूमी हे कृत्रिम डी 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 किसान देशातील पहिले टी व्ही चॅनल बनले आहे. निवेदक कृत्रिम बुद्धिमत्ताने आधारित निवेदक देणारे डी डी किसान, आणि त्याच्या अगोदर होती ती सना होती. आता हे आहे क्रिश आणि भूमी. एफ डी आय दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बघा आकडेवारी, सगळ्यात गुंतवणूक करणारा देश म्हणलं तर Singapore, Mauritius, America, Netherland, Japan. Singapore, Mauritius, अमेरि इथं बघा आपलं यू ए ई ते देश येतात, पण आता कोण आहे, नेदरलँड, जपान. हे लास्टचे पण ठेवा, कारण की सुरुवातीला सिंगापूर, मॉरिश आणि अमेरिकेपर्यंत आपण जातो, पण वरी सिक्वेन्समध्ये हे मागंपुढे करू शकतात, म्हणून नेदरलँड, जपान हे दोन सिक्वेन्स लक्षात ठेवा, कारण की रिसेंटमध्ये आयोगाला आता आपले तीन चार ह्याच्यापर्यंत देशाचे रँक विचारालेत. आता राज्य बघा, महाराष्ट्र, कर्नाटक. क्षेत्र बघा, संगणक, सॉफ्टवेअर सेवा क्षेत्र व्यापार. माझगाव डाक शिपयार्ड अडीचशेवा वर्धापन दिन होता, मग ते जेवढं वर्धापन दिन होतं तेवढंच त्याच्यामध्ये नाण्याचे अनावरण केलेलं आहे. आणि त्याचं जे राष्ट्रीयकरण आहे त्या शिपयार्डचं एकोणीसशे साठमध्ये झालेलं आहे. आपलं सिंधू जल करार पण एकोणीसशे साठचाच आहे. यशोभूमी नवी दिल्ली इंडिया स्किल राष्ट्रीय स्पर्धा दोन हजार चोवीस. शिंकुला बोगदा पंधरा हे सॉरी पंधरा हजार आठशे फूट उंचीवर मनाली लेह आता ला जोडणार आहे. चार किमी आहे. पूर्ण झाल्यावर जगातील सर्वात उंच बोगदा ठे ठरणार आहे. दोन शहरामधील अंतर तीस किमीने कमी होईल. इंडिया ए आय केंद्रीय मंत्रिमंडळाने ए आय इकोसिस्टीमला बळकटी देण्यासाठी पाच वर्षासाठी दहा हजार तीनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. भारताने बाजार भांडवल मे दोन हजार चोवीसमध्ये पाच ट्रिलियन डॉलरवर झाले. आता जेठाभाई आहेर नाफेडच्या अध्यक्षपदी निवड. आता हे जेठालाल नाही का, त्यांचं नाफेडला अध्यक्षपदाला असं सांगा, जेठाभाई आपलं तारक मेहता का मधला. नाफेडची स्थापना कधी झालेली आहे? दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नमधले. चेन्नई भारतातील पहिला multimodal logistic park. Santosh N A R सीचे नवे एम डी आणि सी ओ. वाराणसी भारतातील पहिल्या शहरी रोपवे तीन पॉईंट सात किमी. नोकिया आणि गतिशक्ती विद्यापीठांना फाईव्ह जी आणि सिक्स जी संशोधनाची संशोधनासाठी सहकार्य करार केलेला आहे. Navi Mumbai Reliance Industries global economic hub विकसित करणार आहे आणि तीन हजार सातशे पन्नास एकर जमिनीवर हा प्रकल्प आहे. मध्य प्रदेश भारतात सर्वात मोठा इथेन क्रॅकर प्रकल्प गेल इंडिया उभारणार. जम्मू काश्मीरने न्यूझीलंडसोबत कृषी विकासासाठी करार केला. हा करार प्रजनन तंत्रज्ञान, शाश्वत शेती व्यवस्थापन आणि मेंढ्यांच्या क्षेत्रासाठी केला. भारतातील शेअर बाजार हाँगकाँगला मागे टाकत जागतिक शेअर बाजारामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे आपलं भारतीय शेअर बाजार. मध्य प्रदेश पर्यटनाला चालना देसा देण्यासाठी पी एम श्री पर्यटन वायू सेवा राज्याअंतर्गत विमानसेवेचा शुभारंभ. आता सामाजिक बघा, सामाजिक घडामोडी. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीस आठवी अठरावी आवृत्ती आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये एकशे एकोणतीसावा रँक आहे. आईसलँड सलग पंधराव्या वर्षी अव्वल आहे. चार आयाम आहेत, आर्थिक सहभाग व संधी, शैक्षणिक प्राप्ती. हे आयाम पण बघून घ्या. पहिल्या पैसा असं लक्षात ठेवा, पैशाच्या नंतर शिक्षण, आरोग्य आणि नंतर राजकीय सक्षमीकरण. युनिसेफला child food poverty nutrition deprivation in the early childhood नावाचा अहवाल जून दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध केला. कर्नाटक सरकारी कंत्राटी नोकऱ्यामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण आहे. केरळ सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी ए आयच्या शिक्षणासाठी समावेश. आता आसाम मुख्यमंत्री निजुत मोईना योजना सुरू केलेली आहे, जे मुलीच्या शिक्षणासाठी आहे. मुख्यमंत्री निजुत मोईना.
वडनार गुजरात येथे बघा आधुनिक संग्रहालय उभारले असून या संग्रहालयातून पुरातत्वीय त स्थळावर प्रवेश करता येणार आहे. यू जी सीने आता विद्यापीठात ग्रामीण दोनदा जुलै, ऑगस्ट आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये प्रवेश घेण्याची परवानगी दिली आहे. काम्या कार्तिकन तीव्र उतार असलेल्या बाजून सोळाव्या वर्षी एव्हरेस्ट शिखर केलेले आहेत. त्या मुंबईच्या आहेत काम्या. आता रेमल चक्रीवादळ आहे, बंगालच्या उपसागरावर आलं होतं, ते नाव दिलेलं आहे ओमान या देशाने दिलं आहे. रामसर स्थळ बॅ म्हणजे आता त्र्याण्णव झालेले आहेत. पर्यावरणीय कामगिरी बघा दोन हजार चोवीस, त्याच्यामध्ये आपला एकशे शहात्तरावा रँक आहे. अव्वल देश आहे एस्टोनिया, शेवटचा देश आहे व्हिएन्ना. केरळमधील तिरुअनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळ हे झिरो वेस्ट टू लँडफिल मान्यता प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ ठरले आहे. बाली इंडोनेशिया दहावी वर्ल्ड वॉटर फोरम, संकल्पना आहे सामायिक समृद्धीसाठी पाणी. नवी दिल्ली जगातील पहिले शंभर टक्के बायोडिग्रेड पेनचे शो सौरभ मेहता यांनी ही पेन विकसित केली असून त्याचे नाव नोट पेन असे आहे. तसेच त्यांची बायोक्यू या स्टेशनरी कंपनीची स्थापना केली. पाच जून एक पेड माँ के नाम. आता एक एक पेड माँ के नाम मोहिमेचा शुभारंभ. आसाम सचिवालय भारतातील पहिले पर्यावरणस्नेही राज्य स सरकारचे मुख्यालय. राजाजी उत्तराखंडमध्ये आहे बायोस्फिअर. विज्ञान आणि तंत्रज्ञान बघा, R two one matrix M malaria लस आहे आणि सीरम इन्स्टिट्यूटने विकसित केलेली आहे. Quantum dot microchip imager I I T Bombay T C एसने विकसित केली. दोन हजार पंचवीस क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान आंतरराष्ट्रीय वर्ष आहे क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे. को पायलट प्लस मायक्रोसॉफ्टचे प्रगती या एक सक्षम असलेला या वैयक्तिक संगणकाची नवी श्रेणी आहे. जपान जगातील पहिल्या फाईव्ह जी डिव्हाइसचे अनावरण. जपाननं नागालँडला पण मदत केलेली आहे. I I T Dharwad, I I T Hyderabad, Tihan foundation यांनी आगीपासून बचाव करणारे ड्रोन तयार केले. रघुचंदन कामत भारताचे ice cream man. Raghuchand Raghunandan Raghunandan ice cream man म्हटलं जाते. ए टी जी जॉईनिंग निधन, प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि संरक्षण तज्ज्ञ. उत्तराखंड सरकारने पर्वताची राणी असलेल्या मसूर येथे नक्षत्र सभा नावाचा भारतीय पहिला खगोल पर्यटन कार्यक्रम आयोजित केला आहे. तृष्णा मोहीम भारत आणि फ्रान्समधली आहे. तर काय आहे या मोहिमे मोहिमेमध्ये? जगभरातील पृष्ठभागाचे तापमान व जल व्यवस्थापनावर लक्ष देणे. संरक्षण व अंतरिक्ष ए के दोनशे तीन भारत आणि रशियामध्ये आहे. अमेठी उत्तर प्रदेशमध्ये या संयुक्त उपक्रमाने स्थापन झालेली आहे. याच्या पंचेचाळीस टक्के भाग स्थानिक पातळीवर तयार केला जातात आणि दोन वर्षात सत्तर टक्के देशांतर्गत सामग्री वापरण्याचे उद्दिष्ट आहे. आता गोपी थोटाकुरा पहिले अंतरिक्ष पर्यटक आणि दहा मिनिटाचा प्रवास होता. कंपनी ब्ल्यू ओरायजन आणि मिशन आहे न्यू शेपर्ड पंचवीस. फ्री फायर मिशन नासा, पृथ्वीच्या ध्रुवाजवळ उष्णतेच्या उत्सर्जनाचा अभ्यास करणे. तीन three D printed printed engine असलेल्या जगातील पहिल्या रॉकेटचे प्रक्षेपण. कंपनी अग्निकुल कॉस्मॉस, प्रेक्षे प्रक्षेपण सतीश धवन स्पेस. ओ ओलेगा कोनोनेक आंतरराष्ट्रीय श एक हजार दिवस घालवणारा पहिला व्यक्ती रशियाचे आहेत ते. उपेंद्र त्रिवेदी भारताचे नवे लष्कर प्रमुख. जम्मू आणि काश्मीर रायफल्समध्ये नियुक्ती करण्यात आली. आता जपान जगातील पहिला लाकडी उपग्रह केलेला निर्माण केलेला आहे जपानने. भारतीय लष्कराला इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने हायड्रोजन बस सुपूर्द केली. थ्री डी प्रिंटेड रॉकेटसाठी इस्रो आणि विधी यांनी सहकार्य केले. विप्रो विप्रो यांनी सहकार्य केले. डेव्हिड नासाचे मुख्य हे जाऊ दे वा दिसणं गेलं ते. पुरस्कार व पुस्तके बघा. रस्किन बॉन्ड साहित्य अकादमी फेलोशिप भेटलेले आहेत. इंग्रजी लेखक आहेत रस्किन बॉन्ड. पद्मश्री एकोणीसशे नव्याण्णव, पद्मभूषण दोन हजार एकोणीस, साहित्य अकादमी पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णव, साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार बारा. जेनी एरपेनबेक आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक दोन हजार चोवीस कॅरोज या कादंबरीसाठी मिळाला. जर्मन लेखिका आहेत. अनुवादक मायकल होफमॅन. दोन हजार तेवीस विजेता आहे जॉर्जी गोल्डस्पिडिनोट टाईम शेल्टर. नाईक धनंजय कुमार सिंग डॅग हमरकॉड पदक. मरणोत्तर बघा. कांगो या देशात U N शांतता सैन्यात ते कार्यरत होते. कान्स चित्रपट महोत्सव बघा. भारतीय विजेता Payal Kapadia All We Imagine as Light या चित्रपटाला द्वितीय स्थानावर ग्रँड प्रिक्स पुरस्कार मिळालेला आहे. पायल कपाडिया कान्स चित्रपट महोत्सवामध्ये. Chittanand Naik Sunflower Were First Ones to Know या लघुचित्रपटाला प्रथम पारितोषिक ला सिनेल या श्रेणीत मिळाला. संतोष शिवन पियरे अँजेनिक्स ट्रिबल पुरस्कार. अनुसया सेनगुप्ता सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय व्यक्ती ठरल्यात अनुसया. चित्रपट आहे Uncertain Regard. Major Radhika Sen you एनच्या military gender ॲडवा advocate पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुरस्कार मिळणाऱ्या दुसऱ्या भारतीय शांतिरक्षक आहेत. पहिले आहेत मेजर सुमन गवानी.
कांगो या देशात शांती सैनिक म्हणून त्यांनी प्लाटून कमांडर या पदावर काम केले. निमहन्स संस्था डब्ल्यू एच ओच्या आरोग्य संवर्धनासाठी प्रतिष्ठित नेल्सन मंडेला पुरस्कार प्रदान प्रदान. देवी देवीदास सौदागर साहित्य अकादमी युवा पुरस्कार. कादंबरी आहे त्याचं उसवन. शिवणकाम करीत लेखन करणारे तुळजापूर येथील रहिवासी आहेत ते. दोन हजार तेवीसला विशाखा विश्वनाथन स्वतःला स्वतःविरुद्ध उभा करताना कविता संग्रह. भारत सासने बघा, साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार, कादंबरी समसेर आणि भूतबंगला. एकनाथ आवडचा छंद दे आनंद. आरती महिला ई रिक्षा चालक आहेत, त्या उत्तर प्रदेशच्या आहेत. आणि ब्रिटनचा अमल क्लुनी महिला सक्षमीकरण पुरस्कार भेटलेला आहे. म्हणजे कुठल्या बाहेरचा पुरस्कार आणि कुणाला भेटला आहे? आरती यांना, आणि ते आहेत उत्तर प्रदेशच्या. आणि ते त्या ह्याच्यापर्यंत जाताना जिथं ते कार्यक्रम ठेवला होता त्या पॅलेसमध्ये ते जाताना पण त्या पिंक रिक्षानेच गेलेले आहेत. आता दीपिका पादुकोण ग्लोबल डिसरेस्पेक्ट लिस्टमध्ये समाविष्ट होणारी पहिली भारतीय आहेत. Source code my beginning Bill Gates यांचे संस्मरणाचे प्रकाशन. I have trace a Kutti cricket story Ravichandran Ashwin यांच्या आत्मचरित्राचे प्रकाशन क करण्यात आले. प्रभा शिवनेर निधन बघा, लोककलावंत आहेत आणि जे गाढवाच्या लग्नामधली गंगी आहे ना त्या त्यांचं निधन झालेलं आहे प्रभा. पंडित राजू तारानाथ प्रख्यात सरोदे वादक आहेत. आता यांचं घराणं बघा, राजू आहेत म्हणजे राजा राजू असं समजा. सरोदावादक त्यांनी सरोदावादक आणि सेनिया मेहर घराणे, सेनिया सरोदावादक स स आणि त्यांना पद्मश्री पुरस्कार भेटला. आता क्रीडा बघा, Kolkata Knight Riders I P एलचे विजेतेपद जिंकलेले आहेत आणि ऑपोजिटमध्ये कोण होते? हैदराबाद संघ होता सनराईज हैदराबाद. आणि पर्पल कप हर्षल पटेल पंजाब किंगचे आहेत आणि ऑरेंज कप विराट कोहलीला भेटला, ते आर सी बीचे आहेत. फ्रेंच ओपन बघा, पुरुष एकेरी विजेता कार्लोस अल्कराज स्पेन, महिला वि एकेरी विजेता आहेत इगा स्वेटेक पोलंडच्या. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस जपान. भारत पदतालिकेत सतरा पदके मिळवत सहाव्या स्थानावर आहे. अव्वल देश आहे चीन आणि ब्राझील. ज्योती रात्रे माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात वयोवृद्ध महिला आहेत. त्या मध्य प्रदेशमधल्या उद्योजक असून पंचावन्नाव्या वर्षी आहेत. Let's move India अभियान पॅरिस ऑलिम्पिकसाठी जाणाऱ्या स्पर्धकाचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आहे हे अभियान. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, रिलायन्स फाउंडेशन आणि अभिनव बिंद्रा फाउंडेशन यांनी ही मोहीम सुरू केली, म्हणजे ते चेअरअप करण्यासाठी रिलायन्स फाउंडेशन आपले अभिनव बिंद्राने. पौर्णिमा श्रेष्ठ एकाच हंगामात तीन वेळा एव्हरेस्ट सर केलेले आहेत. पी व्ही सिंधू तंबाखूच्या ब्रँड अँबॅसेडर आहेत. Real Madrid U E F A champion लीगचे विजेतेपद रिअल माद्रिदला. मोटो जी पी भारत पंचवीस साली नोएडा येथे पार पडणार. लाकी फर्ग्युसन टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये एका सामन्यात चार मेडन ओव्हर टाकणाऱ्या पहिल्या गोलंदाज. देश आहे न्यूझीलंड त्यांचा.
आणि अपोजिटमध्ये होता पापुआ, म्हणजे सामना होता न्यूझीलंड विरुद्ध पापुआ न्यूगिनी. मेदराज हेमचंद माझी छत्तीसगडचे आहेत. हजारो रुग्णा रुग्णावर अल्पदरात पारंपरिक उपचार करणारे. माओच्या धमक्यामुळे पद्मश्री परत करण्याची घोषणा केली. एक जून जागतिक पालक दिन. संकल्पना the promise of the playful parenting. अकरा जून जागतिक खेळ दिन. आता हे झालेलं आहे लेक्चर आपलं. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील किंवा काही सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.